नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय म्हणजेच मेडिकलमधील निवासी डॉक्टरांनी काल संध्याकाळपासून आपल्या वेगवेगळ्या मागण्यांना घेऊन संप पुकारलेला आहे. आजही निवासी डॉक्टरांनी मेडिकल कॉलेजच्या गेटसमोर शांतपणे निदर्शनं करत आपलं आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. या आंदोलनादरम्यान अत्यावश्यक सेवा आणि लेबर रूम सारख्या सेवा सुरू ठेवून मात्र इतर सेवा बंद करण्यात आलेल्या आहेत. याचा परिणाम नागपूरच्या मेडिकल कॉलेजच्या दैनंदिन सेवांवरती होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मात्र सरकार जोपर्यंत मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आमच्या संपावरती कायम असल्याचं निवासी डॉक्टरांनी सांगितलंय.
काल संध्याकाळी 5 वाजतापासून महाराष्ट्रातील सर्व निवासी वैद्यकीय अधिकारी हे संपावर गेलेले आहेत. संपाच्या प्रमुख मागण्या ह्या आहेत की आम्हाला सर्व रेसिडेंट डॉक्टर्सना हॉस्टेल अकोमोडेशन व्यवस्थित मिळावं. दुसरी आमची प्रमुख मागणी आहे की विद्यावेतन जे काही आम्हाला मिळतं ते व्यवस्थित 10 तारखेच्या आत मिळावं. तिसरी प्रमुख मागणी ही आहे की जे विद्यावेतनात आम्हाला वाढ हवी आहे. या 3 प्रमुख मागण्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्रातील रेसिडेंट डॉक्टर्स हे स्ट्राईकवर गेलेले आहेत.
तर मार्चच्या डॉक्टरांचा पुण्यामध्ये सुद्धा संप सुरू आहे. पुण्यातील 450 निवासी doctor संपावरती आहेत. सरकारकडून लिखित आश्वासन मिळत नाही तोपर्यंत संप सुरू ठेवण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे.
आमच्या मागण्या या आहेत की एकतर वसतिगृहाची सुधारणी, त्यामध्ये आमच्याकडे 560 रेसिडेंट आहेत, त्यापैकी 250 रेसिडेंटला कॉम्प्रोमाइज्ड अशा स्थितीमध्ये ठेवलेलं आहे. एका रूममध्ये 3 ते 4 रेसिडेंट इथे ठेवण्यात आलेले आहेत. दुसरी मागणी अशी आहे की 7 फेब्रुवारीला सरकारनी आश्वासन दिलं होतं की 10,000 वाढ करण्यात यावी स्टायपेंडमध्ये, त्याबद्दल लिखित अजून काही आलेलं नाही.